नमस्कार शिक्षणप्रेमींनो, शिक्षक पात्रता टी ई टी परीक्षा संदर्भात गणित विषयाच्या प्रश्नोत्तरांची आपण जलद तयारी कशी करायची त्याची नमुनात्मक प्रश्नांची माहिती घेत आहोत. आजच्या व्हिडिओतसुद्धा मी काही नमुनात्मक प्रश्न आपल्यासमोर आणणार आहे. मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. आज आपण जे प्रश्न पाहणार आहोत ते परीक्षाभिमुख प्रश्न आहेत. याची उत्तरं कशी शोधायची आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे. गणित विषयातील मुख्य घटक जे आहेत ते संख्याज्ञान, आकृतिबंध व मापन, गणिती संक्रिया, आकडेवारी, डेटा विश्लेषण आणि गणित शिक्षणशास्त्र या विषयांचा प्रश्नांचे उत्तर आपल्याला शोधायचे असतात. आता परीक्षाभिमुख वस्तुनिष्ठ प्रश्न कसे असतात ते मी आता आजच्या व्हिडिओत आपल्याला सांगणार आहे. एक पहिला प्रश्न आहे की एका वर्गात पाच पंक्ती आहेत आणि प्रत्येक पंक्तीत सहा विद्यार्थी बसलेले आहेत, तर एकूण विद्यार्थी किती बसलेले असतील? तर असा प्रश्न अस असल्यानंतर आपल्याला सरळ उत्तर काढण्यासाठी आपल्याला स्पष्टीकरण समजून घ्यावं लागेल की पाच पंक्ती आणि सहा विद्यार्थी प्रत्येक पंक्तीत असतील तर त्यांचा गुणाकार केला तर तीस विद्यार्थी येतात. या दृष्टीने आपण उत्तरापर्यंत पोहोचलो पाहिजेत. पर्याय जरी वेगवेगळे दिले असले तरी आपल्याला उत्तर शोधण्याचा मार्ग माहिती पाहिजे. सहा तासात एक पंखा अठराशे वेळा फिरतो, तर एका तासात किती वेळा फिरतो? हे आता प्रश्न खूप कठीण नाही आहे, तो सोपाच आहे. अठराशेला आपण सहाने जर भागितलं तर प्रति तास किती वेळा तो फिरेल, तर त्याचं उत्तर आपल्याला सहज येईल, तर ते तीनशे वेळा. पर्याय मात्र त्याला सिमिलर असे जवळपास पोहोचणारे असतात, कुठे तीनशे, सहाशे, अठराशे, दीडशे. तर योग्य उत्तर करण्यासाठी आपल्याला गुणाकार, भागाकार या संख्येवरील क्रियेचा वापर करता आला पाहिजे. पुढचा प्रश्न आहे की समभुज त्रिकोणाचे प्रत्येक कोन किती अंशाचे असतात? तर समभुज त्रिकोणाचे तीनही कोन हे सारखे असतात आणि तिन्ही बाजू पण सारखे असतात, म्हणून त्यावेळेस एकशे ऐंशी ते तिघं कोणांची बेरीज त्रिकोणाची बेरीज असते, तर एकशे ऐंशीला जर तीनने भागितलं तर प्रत्येक कोन हा साठ अंशाचा असतो, असं उत्तर आपल्याला सहज शोधता येऊ शकतं. सात दिवसात किती तास असतात? आता हा प्रश्न खूप कठीण नाही आहे, परंतु बऱ्याचदा आपल्याला तिथे वेळ मिळत नाही, फास्ट आपल्याला गुणाकार करता आला पाहिजे. तर एका दिवसात जर चोवीस तास असतील तर सात दिवसाचे किती होतात, तर तो गुणाकार करून उत्तर एकशे अडुसष्ट तास असं सहजरित्या आपल्याला काढता येतं. तर या पद्धतीने इथे आपल्याला असे प्रश्न विचारले जातात. कधी कधी आठ आठवड्याभराचे किती तास असतात किंवा एका आठवड्यामध्ये एक एका दिवशी किती तास असतात, तर आठ दिवसाचे किती तास होतात, सात दिवसाचे किती होतात. तर सात दिवस आठवडा किंवा आठ दिवस किंवा पंधरवाडा असे काही शब्द असतात ते आपल्याला फसवतात. म्हणून नेमके किती दिवस गुणाकार करायचा असेल तर तो वे व्यवस्थितरित्या आपल्याला करता आला पाहिजे.
पुढचा प्रश्न आहे, एक वस्तू दोनशे पन्नास रुपयाला विकली आणि दोनशे रुप दोनशे रुपयाला खरेदी केली तर नफा किती? तर बघा की खरेदी केलेली आणि विक्री विक्री जर दोनशे पन्नासला केली आणि खरेदी दोनशे रुपयाला केली तर नफा हा पन्नास रुपये होतो. तर हा हे उत्तर सोपं वाटत असले तरीसुद्धा या टक्केवारीने विचारलं जातं की किती टक्के नफा झाला. मग आता या न टक्केवारीमध्ये पण नफा आपल्याला काढावा लागतो. या पद्धतीने प्रश्न फिरवलेले असतात, म्हणून आपण या प्रश्नांची उत्तरंसुद्धा व्यवस्थितरित्या शोधली पाहिजेत. एक मीटरमध्ये किती सेंटीमीटर? बघा आता पर्याय पण दिले दहा, शंभर, एक हजार, दहा हजार असे पर्याय असल्यानंतर आपल्या गफल गफलत होते आणि आपण नेमके चुकीच्या उत्तरावर गोल करतो. तर एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर हे मूलभूत मापन एकक आहे, त्या दृष्टीने आपल्याला माहिती पाहिजे. मीटरमधून जर आपल्याला मिलीमीटरमध्ये विचारलं असेल तर ते पण आपल्याला कळलं पाहिजे की एक मीटरमध्ये एक हजार मिलीमीटर असतात आणि शंभर सेंटीमीटर असतात, म्हणून सेंटीमीटरमध्ये उत्तर विचारल्यामुळे आपल्याला शंभर सेंटीमीटर हे उत्तर द्यावं लागेल. पुढचा प्रश्न, एका आयताची लांबी आठ सेंटीमीटर आणि रुंदी चार सेंटीमीटर आहे तर क्षेत्रफळ किती आहे? तर अतिशय सोपं आहे की लांबी आहे गुणिले रुंदी हे क्षेत्रफळाचं सूत्र आहे आयताचं, तर त्याचं उत्तर येतं बत्तीस. पण कधी कधी हा प्रश्न उलट पद्धतीने विचारलेला असतो की एका आयताचे क्षेत्रफळ बत्तीस आहे, त्याची रुंदी चार आहे तर लांबी किती? तर या पद्धतीने सुद्धा विचारला जातो आणि मग गुणाकाराऐवजी आपल्याला भागाकारकडून उत्तर काढावं लागतं. तर असे प्रश्न आपल्याला परीक्षेत येत असतात की ज्याच्यात वेळ पुरला पाहिजे, म्हणून आपण फास्ट फास्ट ट्रॅकमध्ये या उत्तरापर्यंत पोहोचलो पाहिजे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता आकृतीत त्रिकोण नाही? बघा समभुज, समकोण, विषमभुज, चतुरस्र. तर चतुरस्र म्हणजे चौकोन, हा चौकोन असतो आणि त्रिकोण नाही, म्हणून आपण सरळ उत्तरापर्यंत पोहोचलो पाहिजेत. एक डझन पेन्सिलमध्ये किती पेन्सिल असतात? अतिशय सोपा प्रश्न असला तरीसुद्धा कधी कधी इथे पाच डझन, आठ डझन, नऊ डझन असं काहीतरी विचारलेलं असतं आणि मग आपण चुकतो. म्हणून एका डझनाचे आपल्याला वस्तूंची संख्या माहिती असली की अनेक डझनांची उत्तरंसुद्धा आपल्याला सहज शोधता येऊ शकतो. सूर्य पूर्वेकडे उगवतो हे कोणत्या प्रकारचं ज्ञान आहे? आता हे हे गणितीय सामान्य ज्ञान, वैज्ञानिक, भौगोलिक. आता हे सामान्य निरीक्षणावर आधारित ज्ञान आहे म्हणून सामान्य ज्ञान आहे. पुढचा प्रश्न आहे की तीनशे पंचवीस अधिक चारशे अठ्ठ्याहत्तर बरोबर किती? आता हा हे बेरीजेचं उदाहरण आहे, पण आपल्याला बऱ्याचदा इथे सुद्धा घाईघाईमध्ये आपली चुकण्याची शक्यता असते, म्हणून बेरीज फास्ट कशी करता येईल यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे आपल्याला क कन्सेप्ट आपल्या क्लिअर पाहिजेत आणि उत्तर आपण पटकन शोधता आलं पाहिजे. पुढचा प्रश्न आहे की वजाबाकीचा आहे की नऊशेमधून चारशे छप्पन्न वजा केले तर किती उत्तर येतं? तर हे सुद्धा आपल्याला वाटत असलं तरी सोपं, पण वेळ लावून जर बघितला तर आपल्याला हे उत्तर कमीत कमी तीस चाळीस सेकंदामध्ये येणं अपेक्षित आहे. पुढचा प्रश्न आहे आठ गुणिले सात. आता हा आठ गुणिले सात अतिशय सोपा उत्तर असलं तरी पण इथे अठरा गुणिले सात येतं, सतरा गुणिले आठ येतं. अशा प्रकारचे प्रश्न असतात की आपल्याला नेमकं सतराचा पाढा आपल्याला पाठ नसतो आणि मग आपल्याला गुणाकार करण्याची वेळ येते आणि आपल्याकडून उत्तर चुकतं, म्हणून या प्रश्नांच्या उत्तरांची शॉर्टकट कीज आपण समजून घ्या. पुढचा प्रश्न आहे छत्तीस भागिले सहा म्हणजे किती? तर इथे असे प्रश्न येतात, हा सोपा वाटत असला तरी उत्तर सहा आहे, पण अशा या ठिकाणी अनेक प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे भागाकार दिलेले असतात, कधी कधी अपूर्णांक स्वरूपात पण दिलेले असतात, त्यामुळे आपण या दृष्टीने आपल्या उत्तरापर्यंत पोहोचलो पाहिजे.
पुढचा प्रश्न आहे, शंभरच्या पटीत येणारी सर्वात जवळची संख्या कोणती? आता चारशे सत्त्याऐंशी संख्येच्या सर्वात जवळ येणारी संख्या कोणती आहे तर ती पाचशे आहे. तर या दृष्टीने आपण त्या उत्तरापर्यंत पोहोचलो पाहिजे, म्हणून आपण शंभरच्या पटीमध्ये सर्वात जवळची येणारी जी चारशे सत्तावीस सत्त्याऐंशीसाठी कोणती असेल तर ती संख्या दिलेली असते कंसात कुठेतरी, म्हणून उत्तरापर्यंत आपण पोहोचलो पाहिजे. एक किलोमध्ये किती ग्रॅम असतात? हे उत्तर अतिशय सोपं जरी असलं तरी पुट कधी कधी दहा किलोमध्ये किती ग्रॅम असतात किंवा एक टन म्हणजे किती ग्रॅम, एक टन म्हणजे किती किलोग्रॅम, अशा प्रकारचे प्रश्न येतात, म्हणजे आपण कन्फ्यूज होतो. म्हणून आपल्याला हे जे माप मापन आहे तर हे आपल्याला माहिती पाहिजे की मापकचे जे क्रिया आहेत ते आपण पटकन करता आल्या पाहिजेत. एका तक्त्यात पाच पंक्ती आहेत, चार स्तंभ आहेत, त्यात एकूण किती चौकटी असतील? तर हा परीक्षाभिमुख प्रश्न आहे. याच्यामध्ये आपण ग्राफिकल जर विचार केला तर पाच पंक्ती आणि चार स्तंभ म्हणजे वीस चौकटी असतील असं उत्तर सहज येऊ शकतं. एका आकृतीमध्ये तीन लाल, दोन निळे आणि पाच <clears throat> हिरवे घोडे आहेत, तर एकूण घोडे किती? तर हे सुद्धा आपल्याला जर आपण बघितलं तर बेरजेचं उदाहरण आहे, पण आपण बऱ्याचदा इथे आपण चुकण्याची दाट शक्यता असते. एका तक्त्यात सहा विद्यार्थ्यांचे गुण दिले आहेत आणि सर्वाधिक गुण कोणाचे आहेत ते ओळखण्यासाठी काय करावं आपल्याला? तर या ठिकाणी सर्वाधिक गुण असलेला विद्यार्थी शोधावा लागेल सर्वांचे. आपल्याला उत्तर जर आपण पर्याय बघितले तर वेगवेगळे आहेत की सर्वांची सरासरी काढणे असेल, गुणांची बेरीज असेल, सर्वात कमी सर्वाधिक गुण असलेला विद्यार्थी. तर सहा विद्यार्थ्यांपैकी सर्वात जास्त गुण असणं ओळखणारे जर विद्यार्थी शोधायचा असेल तर तो विद्यार्थी आपल्याला त्या तक्त्यामध्ये शोधावा लागेल. आकृतीमध्ये तीन बाजू असलेली आकृती कोणती? आता इथे तीन बाजूमध्ये त्रिकोण असतो, चार बाजूमध्ये च चौकोन असतो, पं पाच बाजूमध्ये पंचकोन असेल किंवा सहा बाजू षटकोन, अशा पद्धतीचे आपल्याला उत्तरं आपल्याला माहिती पाहिजेत. एक ते शंभर या संख्यांमध्ये किती संख्यांमध्ये तीन हा अंक अंक येतो? आता असे प्रश्न येतात बघा, तीन, तेरा, तेवीस, तीस, एकोणचाळीस असे दहा वेळा आणि त्रेचाळीसपासून तर त्र्याण्णवपर्यंतचे असे एकूण एकोणावीस वेळा या संख्या येतात. म्हणजे ही संख्या आपल्याला माहिती पाहिजे. तर असे प्रश्नांची उत्तरं त्यावेळेस काढता येणं शक्य नसतं. नंतर एक ते पन्नासपर्यंत विषम संख्यांची बेरीज किती? आता हा प्रश्न आपण कशा पद्धतीने सोडवणार की या दृष्टीने आपल्याला विषम संख्या किती आहेत तर एकूण पंचवीस आहेत, ते पंचवीसचा वर्ग पाच सहाशे पंचवीस असतो. इथं सोपं उत्तर आहे. आपण बेरीज करायला जर गेलो तर आपल्याला किमान दहा मिनटं पाच मिनटं आपले जातील. म्हणून आपल्याला शॉर्टकट की जे आहेत विषम संख्या, समसंख्यांची बेरीज, मूळ संख्यांची बेरीज एक ते दहामधले, एक ते पन्नासमधले, हे माहिती पाहिजे की पटकन काही सेकंदात आपण उत्तरापर्यंत जाणार आहोत. एका वस्तूची किंमत वीस टक्के वाढली तर मूळ किंमत पाचशे रुपये असल्यास नवीन किंमत किती? तर बघा, वस्तूची किंमत पाचशे रुपये आहे आणि वीस टक्के म्हणजे शंभर रुपये वाढले तर ते सहाशे रुपये होते. तर वस्तूची किंमत सहाशे रुपये होईल, म्हणून आपल्याला उत्तरापर्यंत शोधता आला पाहिजे. एका संख्येचा वर्ग जर एकशे चौवेचाळीस असेल तर ती संख्या कोणती? तर बघा, एकशे चौवेचाळीसचं वर्गमूळ आपल्याला काढायचं आहे. तर वर्गमूळ काढताना त्या बारा बारा बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस म्हणून वर्गमूळ काढताना आपल्याला चौरे एकशे चौवेचाळीस वर्ग असणारी संख्या आपल्याला पाठ पाहिजे, लगेच आपण उत्तरापर्यंत शोधू शकतो.
अशा प्रकारे आपण गणिताच्या उदाहरणं आपण सोडवले पाहिजेत. परीक्षाभिमुख प्रश्न आहेत की प्रश्नपत्रिका आपण मागच्या सोडवा. अतिशय प्रश्न तशाच प्रकारचे येतात. मागच्या दोन हजार तेरापासून ते दोन हजार चोवीसपर्यंतच्या टी ई टीच्या पेपर बघा, प्रश्नपत्रिका गणिताचे सोडवा. फक्त संख्या बदलतील, काहीतरी आकृती बदलेल, आकृतीबंध बदलेल, काहीतरी तक्त्यामधल्या या जे काही महत्त्वाच्या गोष्टी त्या बदलतील, पण प्रश्न तशाच प्रकारचे येतात. म्हणून आपण आपलं वेळेचे नियोजन करून या टेस्ट सोडवा, चुकीच्या प्रश्नांचे विश्लेषण करा आणि मॉक टेस्ट द्या. नेहमीप्रमाणे आपण यशासाठी टिप्स पण आपल्याला आहेत की आता आपल्याकडे उर्वरित दिवस जेवढे त्या दिवसासाठी ठराविक वेळेला अभ्यास करण्याचं प्लॅनिंग करा. स्वतःच्या नोट्स आपण काढलेल्या असतील त्याचं वाचन करा, समजून घेऊन अभ्यास करा, वेळेचं नियोजन करा, आत्मविश्वास ठेवा, डिजिटल साधनांचा वापर करा. प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट हा गणितासाठी महत्त्वपूर्ण सूत्र आहे आणि याचा वापर आपण करा. आपण सर्वजण निश्चितच टी ई टीची परीक्षा उत्तीर्ण व्हाल यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.